नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय भूगोल, प्रकरण दुसरे, चला वृत्ते वापरूयात. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न अभ्यासायचा आहे आणि चला वृत्ते वापरूयात हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला अ, अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. त्यामध्ये पहिलं विधान आहे 66 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्त म्हणजेच पर्याय आर्क्टिक वृत्त, विषुववृत्त, अंटार्क्टिक वृत्त. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आर्क्टिक वृत्त. त्यामध्ये चौकटीत टीक अशी खूण करायची आहे. 66 अंश 30 मिनिट उत्तर अक्षवृत्त म्हणजे काय, तर आर्क्टिक वृत्त होय. दुसरं विधान आहे कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? पर्याय कर्कवृत्त, मकरवृत्त, विषुववृत्त. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 विषुववृत्त. यामध्ये बरोबर अशी टीक करायची आहे. विषुववृत्त हे अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते. तिसरं विधान आहे आर्क्टिक वृत्ताचे उत्तर ध्रुवापासूनचे कोनीय अंतर किती आहे? पर्याय 66 अंश 30 मिनिट, 90 अंश, 23 अंश 30 मिनिट. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 23 अंश 30 मिनिट. आर्क्टिक वृत्ताचे उत्तर ध्रुवापासूनचे कोनीय अंतर 23 अंश 30 मिनिट आहे. चौथं विधान आहे 0 अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त कोणत्या ठिकाणी एकमेकांना छेदतात? पर्याय दक्षिण महासागर, अटलांटिक महासागर, आफ्रिका खंडा. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अटलांटिक महासागर. त्यामध्ये टिक मार्क करायची आहे. 0 अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त अटलांटिक महासागर या ठिकाणी एकमेकांना छेदतात. पाचवं विधान आहे कोणत्या अक्षवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात? पर्याय कर्कवृत्त आणि मकरवृत्त, आर्क्टिक वृत्त आणि अंटार्क्टिक वृत्त, उत्तर आणि दक्षिण ध्रुव. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कर्कवृत्त आणि मकरवृत्त. यामध्ये टिकमार्क करायची आहे. कर्कवृत्त आणि मकरवृत्त या अक्षवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात. सहावं आणि शेवटचं विधान आहे दक्षिण ध्रुवावरील ठिकाणाचे अक्षवृत्तीय स्थान कोणते?
कोणते असते? पर्याय 90 अंश दक्षिण अक्षवृत्त, 90 अंश उत्तर अक्षवृत्त, 0 अंश अक्षवृत्त. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 90 अंश दक्षिण अक्षवृत्त. उत्तर ध्रुवावरील ठिकाणाचे अक्षवृत्तीय स्थान 90 अंश दक्षिण अक्षवृत्त असते. अशा प्रकारे प्रश्न पहिला, अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा, हा प्रश्न या ठिकाणी आपण व्यवस्थित काळजीपूर्वक पूर्ण केलेला आहे. प्रश्न दुसरा आहे ब. खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्ताचा उल्लेख केला तरीही चालतो. उत्तर अयोग्य. हे विधान अयोग्य आहे. तर दुरुस्त विधान पुढील प्रमाणे, पृथ्वीवरील एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त एक अक्षवृत्त व एक रेखावृत्त विचारात घेतले जाते. दुसरं विधान आहे, एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना लगतच्या प्रदेशाच्या मध्यभागातील अक्षांश रेखांश गृहीत धरावे लागतात. उत्तर अयोग्य. योग्य विधान पुढील प्रमाणे आहे, एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना सुरुवातीच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश तसेच शेवटच्या स्थानावरील अक्षांश व रेखांश विचारात घेतले जातात. तिसरं विधान आहे, फक्त नकाशाद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. उत्तर अयोग्य. योग्य विधान पुढीलप्रमाणे, नकाशाप्रमाणेच भौगोलिक माहिती प्रणाली इत्यादीद्वारेही एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. म्हणजे फक्त नकाशाद्वारे सांगता येते का? तर नाही. भौगोलिक माहिती जर असेल तर आपल्याला इतर साधनाद्वारे सुद्धा आपल्याला ते स्थान सांगू शकतो. चौथं विधान आहे, 0 अंश पूर्व रेखावृत्त व 180 अंश पूर्व रेखावृत्त. उत्तर हे विधान अयोग्य आहे. तर योग्य विधान 0 अंश रेखावृत्त व 180 अंश रेखावृत्त. पाचवं विधान आहे, एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमापलीकडील स्थानाच्या अक्षांशापासून शेवटच्या स्थानावरील रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. उत्तर अयोग्य. योग्य विधान, एखादा मार्ग किंवा नदी प्रवाह या विस्तार उगमापलीकडील स्थानाच्या अक्षांशापासून व रेखांशापासून ते शेवटच्या स्थानावरील अक्षांशाच्या व रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. सहावं विधान आहे, 8 अंश 4 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश 66 मिनिट उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थान निश्चिती आहे. उत्तर अयोग्य.
योग्य विधान किंवा दुरुस्त विधान पुढीलप्रमाणे: 8 अंश 4 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश 66 मिनिट उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थाननिश्चिती नसून अचूक अक्षवृत्तीय विस्तार आहे. अशा प्रकारे प्रश्न दुसरा ब, खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा, हा प्रश्न आपण या ठिकाणी पूर्ण केला आहे. त्यांना प्रश्न तिसरा आहे क, नकाशा संग्रहातील जगाच्या व भारताच्या नकाशात पाहून खालील काही शहरांचे स्थान शोधा, त्यांचे अक्षांश व रेखांश लिहा. त्यामध्ये पहिलं आहे मुंबई, त्याचे अक्षांश व रेखांश लिहायचे आहे. तर 19 अंश उत्तर अक्षांश व 73 अंश पूर्व रेखांश. दुसरा आहे गुवाहाटी, त्याचा आहे 26 अंश उत्तर अक्षांश व 91 अंश पूर्व रेखांश. त्यानंतर आहे श्रीनगर, त्यासमोर 34 अंश उत्तर अक्षांश व 75 अंश पूर्व रेखांश. त्यानंतर आहे भोपाळ, 23 अंश उत्तर अक्षांश व 77 अंश पूर्व रेखांश. त्यानंतर आहे चेन्नई, 13 अंश उत्तर अक्षांश व 80 अंश पूर्व रेखांश. त्यानंतर आहे ओटावा, 45 अंश उत्तर अक्षांश व 76 अंश पश्चिम रेखांश. त्यानंतर आहे टोकियो, 36 अंश उत्तर अक्षांश व 140 अंश पूर्व रेखांश. त्यानंतर आहे जोहान्सबर्ग, 26 अंश दक्षिण अक्षांश व 28 अंश पूर्व रेखांश. त्यानंतर आहे न्यूयॉर्क, 41 अंश उत्तर अक्षांश व 74 अंश पश्चिम रेखांश. आणि दहावा आहे लंडन, 52 अंश उत्तर अक्षांश व 0 अंश 8 पश्चिम रेखांश. अशा प्रकारे प्रश्न तिसरा क आपण पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे ड, पुढील बाबींचे विस्तार नकाशा किंवा पृथ्वीगोलाच्या साह्याने लिहा. तर यामध्ये बदल होऊ शकतात, त्यामुळे मोबाईल व इंटरनेटचा वापर करून तुम्ही उत्तरे पडताळून पाहू शकता आणि उत्तरे चेंजसुद्धा होऊ शकतात, बदलू शकतात. त्यानंतर पहिला आहे महाराष्ट्र राज्य, त्यासमोर लिहायचं आहे 16 अंश 03 मिनिट उत्तर अक्षांश ते 22 अंश उत्तर अक्षांश आणि 72 अंश पूर्व रेखांश ते 81 अंश पूर्व रेखांश. दुसरा आहे चिली देश, त्याचा आहे 16 अंश दक्षिण अक्षांश ते 56 अंश दक्षिण अक्षांश आणि 70 अंश 40 पश्चिम रेखांश ते 70 अंश पश्चिम रेखांश.
तिसरा आहे ऑस्ट्रेलिया खंड, त्यासमोर लिहायचं आहे 10 अंश 41 दक्षिण अक्षांश ते 43 अंश 38 मिनिट दक्षिण अक्षांश आणि 113 अंश 09 मिनिट पूर्व रेखांश ते 153 अंश 38 मिनिट पूर्व रेखांश. चौथा आहे श्रीलंका बेट, त्याचा आहे 6 अंश 48 मिनिट उत्तर अक्षांश ते 9 अंश 50 मिनिट उत्तर अक्षांश आणि 79 अंश 40 मिनिट पूर्व रेखांश ते 81 अंश 45 पूर्व रेखांश. पाचवा आहे रशियातील ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग, सुरुवात सेंट पीटर्सबर्ग आणि शेवट व्लॅडिव्होस्टॉक. त्याचं उत्तर आहे 59 अंश उत्तर अक्षांश ते 43 अंश उत्तर अक्षांश आणि 30 अंश पूर्व रेखांश ते 132 अंश पूर्व रेखांश. अशा प्रकारे प्रश्न चौथा ड पूर्ण केला आहे. त्यानंतर प्रश्न ई आहे, पुढील आकृतीत महत्त्वाची वृत्ते काढा व त्यांची अंशात्मक मूल्ये लिहा, कोणमापकाचा वापर करा. आता पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 12वर ही आकृती दिली आहे. ती आकृती पाहून व्यवस्थित लक्षपूर्वक वाचायची आहे, समजून घ्यायची आहे आणि तशी आकृती कोणमापकाच्या साहाय्याने काढायची आहे. या ठिकाणी मी त्या आकृतीचे वाचन करून दाखवते. उत्तर ध्रुव 90 अंश आहे, खाली दक्षिण ध्रुव 90 अंश आहे, एका साईडने 0 अंश रेखावृत्त आहे. उत्तर ध्रुवाच्या समोर 60 अंश 30 मिनिट उत्तर आर्क्टिक वृत्त, त्याखाली 180 अंश रेखावृत्त, त्यानंतर 23 अंश 30 मिनिट उत्तर कर्कवृत्त आहे, 0 अंश विषुववृत्त आहे, 23 अंश 30 मिनिट दक्षिण ते मकरवृत्त आहे, 66 अंश 30 मिनिट दक्षिण अंटार्क्टिक वृत्त आहे. अशा प्रकारे ही आकृती आपण काढू शकतो. त्यानंतर ई आहे, पुढील तक्त्यात प्रमुख वृत्ते अंशात्मक मूल्यांसह लिहा. प्रमुख अक्षवृत्ते उत्तर ध्रुव 90 अंश उत्तर, दक्षिण ध्रुव 90 अंश दक्षिण, कर्कवृत्त 23 अंश 30 मिनिट उत्तर, आर्क्टिक वृत्त 66 अंश 30 मिनिट उत्तर, विषुववृत्त 0 अंश, मकरवृत्त 23 अंश 30 मिनिट दक्षिण आणि अंटार्क्टिक वृत्त 66 अंश 30 मिनिट दक्षिण. त्यानंतर प्रमुख रेखावृत्ते आहेत. 0 अंश रेखावृत्त मूळ रेखावृत्त ग्रीनिचेच रेखावृत्त 0 अंश आणि 180 अंश रेखावृत्त आंतरराष्ट्रीय वाररेषा 180 अंश.
अशा प्रकारे प्रमुख अक्षवृत्ते आणि प्रमुख रेखावृत्ते लिहून आपण स्वाध्यायामधील सर्व प्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास केला आहे आणि स्वाध्याय पूर्ण केला आहे. अशाच प्रकारे वर्ग सहावी विषय भूगोल प्रकरण दुसरे चला वृत्ते वापरूयात या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय या ठिकाणी अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.